धन्यवाद ममता मॅडम. आज पिचडोली गावामध्ये मला दुसरी वेळ येणं होतं आहे माझं. पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस ममता मॅडमला भेटून गेलो होतो आणि कोळेवाडीमध्ये मोहिते मॅडमला भेटून गेलो होतो. तर माझं नाव आहे संतोष पाते. गाव दापोली तालुक्यामध्ये निगडे गाव, दाभोळ रोडला आहे. सहा सात किलोमीटर अंतरावरती ते माझं गाव आहे. गेले आठ दहा वर्ष मी एका अशा विषयावरती माझ्या सौभाग्यवतीसहित काम करतो आहे की तो विषय ना आपल्या घरात बोलला जात, न बाबा बोलत, न आपली आई थोडक्यात बोलते, नवरा जो आपले यजमान असतात ते थोडंफार बोलतात, भावाचा तो विषयच नाही. आणि पिढ्यानपिढ्या हा विषयाला आपण दाबून ठेवल्यामुळं तो विषय एवढा आता भयंकर स्वरूप त्याने धारण केलं आहे की आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटला अगदी युद्ध पातळीवरती त्याची दखल घेऊन तो विषय घराघरामध्ये, जसं पल्स पोलिओची लस घराघरात दिली जाते त्याप्रमाणे ती लस घराघरात मुलींना दिली जाते. पण इथं बसलेल्या ज्या गृहिणी आहेत, ज्या आया आहेत एखाद्या मुलीच्या, त्या आयांना ही गोष्ट माहितीच नाही की ती एवढी भयंकर गोष्ट आपल्या दरवाजावरती दस्तक देते. गर्भाशयाला कॅन्सर होऊ नये म्हणून लस दिली जाते असं कोणाला माहिती आहे का? ते मुलगी आहे तुम्हाला?
हो.
किती वर्षांची?
एक आता सतरा चालू आहे आणि एक आता बारा.
बारा. आठ ते चौदा वर्षांच्या मुलींना गर्भाशयाला कॅन्सर होऊ नये म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, टीटीचं इंजेक्शन आहे, गर्भवती महिलांना जशा गोळ्या दिल्या जातात आणि आशा सेविका जसं त्या काम करतात घरोघरी जाऊन, तशी ही लस दिली जाते. दुर्दैवाचे दशावतार आमच्या महाराष्ट्राच्या म्हणायचे, राजकीय विषय नाही पण आरोग्यविषयक असल्यामुळं मी त्याला असं विश्लेषण दिलं की पूर्ण भारतभर प्रत्येक राज्यामध्ये, मग राजस्थान असेल, गुजरात असेल, गोवा असेल किंवा इतर कोणती राज्य असतील छोटी मोठी, त्या सगळ्या राज्यांमध्ये राष्ट्रीय लसीकरण योजनेच्या अंतर्गत ही लस देणं बंधनकारक आहे. तसं भारत देशाला बंधनकारक आहे. फक्त दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये ही लस देण्यासाठी सरकारकडे, म्हणजे जे सध्या आपलं सरकार कोणाचं असेल त्यांच्याकडे पैसे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या लसीचं नाव आहे एच पी व्ही लस. कदाचित मध्यंतरी निवडणुका होत्या म्हणून कदाचित नाही दिली गेली असेल, पण ती आता दिली जाईल, तर लक्ष ठेवा, कारण ते आठ ते चौदा वर्षाच्या मुलींना दिली जाते. बाहेर जर घेतली तर तीन हजाराचा एक डोस आहे, असे तीन डोस ते घ्यायचे आहेत, म्हणजे लाईफमध्ये आपल्या मुलीला गर्भाशयाचा कॅन्सर होणार नाही म्हणून.
तर अशा प्रकारची लस एच पी व्ही लस म्हणून दिली जाते आणि सरकारने जे वयोमर्यादा मर्यादा निर्धारित केलेली आहे आठ ते चौदा वर्षांचं. तर सरकारने आता चालू केलं असेल, पूर्वी लस होती पण ती इम्पोर्ट केली जायची. आता ही जी आपली पहिली विदेशी होती ती ब ती एवढी प्रभावी नव्हती, पण आता आपली स्वदेशी लस आहे, ज्यांनी कोरोना काळामध्ये लस तयार केली त्यांनीच ही लस तयार केलेली आहे. पण त्याच्या अगोदरच मी ह्या कामाला सुरुवात केली, त्याला तर जवळपास दहा वर्ष होती. मूळ मुद्द्यावरती येतो. माझा विषय मी निवडला गर्भाशयाचा कॅन्सर, मासिक पाळी आणि त्यातनं होणारे आजार, त्रास आणि आजार. त्रास म्हटला म्हणजे भयंकर त्रास, वेगवेगळ्या प्रकारचे त्रास. म्हणजे एखादा मासिक पाळीला आपण पूर्वी कॉटन कापड घ्यायचो, माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रभर फिरतो तर आजही सत्तर टक्के घरामध्ये कॉटन कापड वापरला जातो. कॉटन हे बोलणं चुकीचं आहे, कारण तो कॉटन मुळातच नाही. जो कॉटन आपल्या आजी आईने कापड वापरला तो कॉटन होता आणि आत्ता जो आपल्या महिला वापरतात तो कॉटन कापड नव्हे, मिक्सअप कापड आहे. तर त्याच्यामुळे पण महिलांना त्याचे त्रास होतात. तर ज्यावेळेस मी सुरुवात केली आर एन डी, त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं, आता जरा बोलत राहा, इकडं येणार येत राहते, तुम्ही कॉन्सन्ट्रेट राहा इकडं, ती लोकं सगळी तुमच्याच गावचे, मी फक्त अर्ध्या तासासाठी आलो, त्याच्यामुळे तुमचं लक्ष इकडं राहू द्या, म्हणजे तुम्हाला बाउन्स होणार नाही. मी जे काय गोष्टी सांगतोय ह्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा ऐकणार आहात. जरी तुम्ही गृहिणी असाल तरी मासिक पाळीचं ज्ञान आपल्याला नाही. ताई, मासिक पाळीचं ज्ञान.